काय चाललंय मग चकुडीचं?
काय नाही
काय नाही.
नवीन फ्रॉक घातला तू?
हा.
छान आहे का?
हा, चांगला आहे काय.
चांगला आहे. काय खाल्लं तू आज?
पाव वडा, पाव वडा.
हां, वडापाव खाल्ला. सुशीला मावशी, काय चाललंय?
काय नाही, बसले ताई.
मंगल मावशी?
काय नाही, बसले.
सुशीला मावशीला सुशीला मावशीची माहिती विचारू आज आपण.
हा.
सुशीला मावशी, पूर्ण नाव काय आहे तुझं?
माझं नाव सुशीला शिंदे.
पूर्ण?
पूर्ण सुशीला धर्माजी शिंदे. नवऱ्या कुठचा?
हां हां. गाव कुठलं?
गाव बोर.
भोरपशी कुठलं?
बोर आतमध्ये, बोरमध्ये ते का धरणा गेलं काय आतमध्ये, असं चढांवर गेलं का आतमध्ये होते.
आतमध्येच आहे का? हां हां. मालक काय करत होते तुझे?
मला खामाली काम करतो.
कुठं?
डक्यात करायचे, कुठं लागेल तिथं करायचे ताई.
पुण्यामध्ये का?
हा, कुठं बी लागेल तिथं. आणि शनिवारी यायची संध्याकाळी.
तिकडे यायचे का शनिवारी तुमच्या?
हा, शनिवारी.
मालक पुण्याला राहत होते?
पुण्याला राहत होते. आम्ही नंद भाऊजाई तिथे राहत होतो.
हां, ननंद आहे का अजून?
हा, वारल्या दोघी बी नंदा माझ्या.
शेती, घर?
काही नाही. त्या दिराचं घर आहे.
हां हां.
पण शेती नाही. लोकांची करतो आमचा दीर शेती, नंदांची.
हा का?
हो.
आणि तुला मुलं?
मुलं मला एकच मुलगी आहे.
हा का?
हो.
आणि
ससनमध्ये झालेली. हा.
मुलगा?
मुलगाच पोटाच वारला होता माझा.
हा का?
हो.
मग एकच मुलगी होती?
एकच मुलगी झाली.
हां.
मग देवधर्म केलं पण नाही झालं परत.
नाही झालं का?
नाही झालं.
हं, हं, हं. मग आता मुलगी कुठं राहते काय?
मुलगीचा आता ठिकाणा मग आता आई मी खरंच सांगते, मला काय ठिकाणं माहीत नाही. होते मी तेव्हा तिथं सोसायटीत होते, आता कुठे आहे काय माहीत नाही.
सोसायटीत म्हणजे भाड्याने होतं का स्वतःचं घर होतं?
स्वतःचं घर घेतो. मग ते काय चौथं चाललं होतं, मग काय माहिती आता.
तुझं काही घरदार होतं का पुण्यामध्ये?
माझं ना घरदार नव्हतं. माझं घर
येरवाड्यामध्ये काहीतरी घर होतं म्हणली की तू.
ती इकलं ना, सांगितलं इकलं ना.
कुणी इकलं?
मारवाडीला इकलं.
कुणी ऐकलं?
पूर्ण इकलं मारवाडी.
आणि त्याचे पैसे?
त्याचे पैसे पूर्ण घेतला, माझ्या हातात लाल लाल पै नाही दिली. आणि ती ऐकलेली मला माहीत नाही, तुम्ही आम्ही सांगितलं.
आणि मग तू त्या घरातून बाहेर कसं निघाली?
मी अशीच निघाली ती वायचा कोणी वायचा कोणी, रोज तारास रोज तारास, कवर काढचं कामावून आले की हाय चालू चालूच, कामावून आले की हाय चालूच, जाऊ आपल्या कुठं निघून म्हटलं.
का बरं, तू कामाला जात होती का?
कामाला जात होती.
काय काम करायची?
बिगारी असली, बिगारी काम करायची.
बिगारी काम?
हो.
इटा उचलायचं का भांडे धुण्याचं?
नाही, भांड्याचं असं झाडाय बिडायचं, रस्ता बिस्ता काहीतरी.
हां हां हां.
असं काम करायचं.
गार्डनमध्ये वगैरे?
हो, असं काहीतरी लागत तिथं, कोण लागेल तिथं जायचं काम.
मग पैसे वगैरे काय केले तू? जमवले असतील ना काही?
पैसे जमा झाले तिथं आपला दवा खाली गोळ्या होत्या मला.
हां हां.
दवा पाणी, कपडे, खाणं पिणं होतं.
हं, हं.
तिला नाही दिलं, मीच माझं खाल्लं पिल्लं, आपलं दवा पाणी केलं.
हं, हं, हं.
काही गोळ्या चालू आहेत ना, त्या गोळ्या होत्या मला डॉक्टर.
हं, हं, हं. हं, हं.
मग तू घरी कसं काय, घरून बाहेर कसं काय पडली तू?
तसं काय बाहेर कोणी वायता का नाही तुम्हाला सांगितलं नाही, वायता का नाही बापा लेकीचं सारखं त्रास दाखवा, पैसे दे अमकं दे, कुठून आणावं पैसे?
काय वैताग?
हा पत्र पण दिले मी, आता नसल्यावर कुठून देणार ताई मी सांगा बरं. हां, मी रागाराग काय म्हणलं, नवरा करू का म्हणलं, म्हणजे कधी कर म्हणली, पैशाचं म्हणजे नवरा करू का म्हणलं, म्हणली कर.
काम
एवढ्यापर्यंत आल्यावर झाले बघा. अजून काय करा?
किती वर्ष राहिली तू तिथं तिच्यापाशी?
7-8 वर्ष राहिली माझा नवरा मेला.
तू तुझं काम करायची का तिनं सांभाळायची तुला?
नाही, मी काम करायची, मला कोण घालते खायला असं बसून. त्याचा परत मागितलं तर नव्हता मिळत, एकदाच मिळायची सकाळच्या
जेवण वगैरे?
जेवण मिळायचं दुपारी, ती एक चपाती मिळायची. आणि तुम्ही आणि म्हणते घे की, म्हणते मी म्हणते टोपले तिकडे ठेवली, मी हात लावून देत, आणि हात लावून नव्हती देत, एकच चपाती घ्यायची, ती वाढून तेवढीच खायची, परत नव्हती हात लावून देत, ती पलीकडे ठेवायची आणि मी इकडे जेवायची आणि ती इथं जेवायची.
म्हणजे
मी खरं ना जीव द्यायला चालली होती, मग नको म्हणजे लोक म्हणजे नको आत्महत्या करणं चांगलं नसतं.
जीव कशासाठी द्यायचा?
काय व्हायचं, कोण सांभाळणार आहे आपल्याला? मला काय माहिती असले आहे तुमच्याकडे आहे म्हणून, मला नव्हतं माहिती.
हां हां.
मग मी म्हणलं जीव द्यावा, तर नदीला पाणी बी नव्हतं, ते आपल्या येरवड्याच्या नदीला पाणी बी नव्हतं. मग मी ससनच्या रस्त्याला गेले, मग कोणी नेली कुठे टाकली मला माहीत नाही, मी कामाला सूद बी नव्हती.
चांगलं करून.
हां,
जीव कशासाठी द्यायचा? जीव एवढा स्वस्त आहे का आपला?
काय करावं, कोणीच आपल्या आधार नाही आपल्याला, कोणाचं काय करायचं.
आता द्यायचा आहे का जीव?
आता कुठे पाणी, आता तुम्ही आहेत माझ्या जीव द्यायला, तुम्ही मला शेवट पुलाव घालवा.
आता जीव द्यायचं वाटतंय का जीव द्यावा?
आता नाही वाटत, आता इथं राहते मी, माझी लेक स्वतःची असलेवानी जन्म दिल्यावानी, मला आता नाही वाटत. नंदावाच्या वारली आहे, एका शिंदवाडीत होती, ह्याच्यामध्ये शिरवळमध्ये होती, एक भोरला होती. दीर माझा कामा किकीमध्ये त्यांचं घर होतं तिथं होतं, ते वारले, सगळं वारले. आता एक दीर आहे माझा आणि दिराचा एक मुलगा आहे.
आता मुलगी आली तर जाणार का घ्यायला?
नाही जाणार, मी जाणार नाही. तुम्ही मग नको आता मला इथून पाठवलं नाही, मी हा म्हणाले, मी तो तुमच्यापासून हा म्हणाले जाय कुठे बी निघून, कुठे जायचं आता नाही आली बघायला ना, काय करून फायदा आहे?
चांगलं सांभाळेल ती.
हां, घ्या चप्पल ना माझ्या तोंडात. आता तुमच्याकडे आहे तसा कोणी निरोप का फोन का काय आलं का नाही, त्या शहराची लोकं आले आहे. पण ती म्हणते आली का माझी आई कुठे आहे कुठं नाही. हां, माझ्या मनात सुद्धा म्हणतात शहराची लोकं आली मला भेटायला बघायला, बघतात म्हणतात तुमची ओळख आहे माझी, पण ती आली का मला भेटायला?
तुमच्यापाशी आहे ना मी सुखी.
जाऊन दे.
हं?
तुमच्यापाशी कुठं नाही जायचं आपण, नाही का?
काय करायचं खोटं बोलली.
मग इकडेच मारायचं, जाऊन दे.
मग आईला सांगितलं तेव्हाच म्हणलं ताई ताई मला तुमच्या हाताने जीव मोत माती द्या.
चांगलं आहे. मग आई भेटली, आई भेटली आपल्याला.
मग
हो नका बाबा, इकडे चांगले.
माझे दोन भाऊ बी वारले, माझी एक बहीण होती ती वारली, दुसरी मोठी होती ती वारली.
दीर आहे का?
देश नाही माझ्या माझ्या माहेरचं सांगते, कोणच नाही आता. मग काय करायचं
पण तू आता चांगली बरी आहे ना? तुझं सगळं बरं आहे ना व्यवस्थित?
आता बरं व्यवस्थित आहे. मी व्यवस्थित एवढं आवाजी ससं ना टाकलं होतं ना मला आता आणून शनी बाबा का पॅन कार्ड होतं, आधार कार्ड होतं, कामाचं तिथलं कार्ड होतं.
आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही. हां हां
अजून तुम्हाला सांगतो माझ्या नावाचा फोटो होता आणि तुमच्या आमची चिठ्ठ्या होत्या, वाचायला नव्हते पण आपण घेतलं होतं फोन नंबर आपण त्यांना करायला सांगायचं, ते बी नाही काय बी नाही, ती पिशवीच गायब.
हां हं, हं. असावा. जाऊ दे आता. काय करायचं?
मग तुम्ही आता निघत असलं तर काढा,
काय करावं काढून?
तुम्हाला पैसे बिशे घ्या, मला फुकट खायला लाज वाटते मला, खरंच मला लाज वाटते हो, तुम्ही नाही म्हणलं तर.
कोण म्हणते फुकट खाते तू म्हणून? फुकट कसं? तुझ्याच कितीतरी लोक आहेत, कितीतरी लेकी आहेत तुला सांभाळते तिथं.
आहेत म्हणायला तुम्ही आहेत माझी लेक, तुम्ही लेकी बाई.
मी कोण आहे?
नाही नाही नाही,
तुम्ही तुमचं नशीब घेऊन आला असं नाही म्हणायचं.
हा मग नाही
हा,
माझी लेकच आहे तुम्ही.
म्हणायचं, नाही म्हणायचं.
नाही म्हणायचं. तू विटाई, ती मुक्ताई, ही कोण आहे आता?
बिचारे चहा पाणी देतात.
हा मग
ही कोण आहे मंगलमावशी?
मंगलमावशी माझी लेकच आहे, लेक मला
हा, महालक्ष्मी आहे ती तर.
तुला कोण आहे का?
हा,
आहे तुला कोण आहे का?
मला एक लेख आहे बरं का सांगितलं तुम्हाला, तुमच्या घरी आलं
तुम्ही आहे की? तिला मुलगी आहे एक,
हिला मुलगी, हिला हिला.
तेव्हा नका सांगितलं. हां,
तिला बी कोण नाही. तुम्ही आहे की एकूण एकाला?
हा.
पण ते लय वर्ष झालं, लय वर्ष झालं. आणि हागंदारी कोणी बटर ओतली होती ती आणून खायला घातलेली, मी बी खाली त्यांना बी घातली माझ्या भावांना. माझे भाऊ दोन्ही वारले. आणि मग बटर हागंदारीत पडलेली, आईला म्हटलं आणू का गं तिथं होता बाबांनी बटर वाटलं का मोठी मोठी बटर नाही राहायची तसली वाटलंच म्हणजे आणू का म्हणजे आण आपलं नशीब.
कशाने काय खाल्लं
मग आम्ही खाल्लं चहामध्ये बुडून, पहिले गुळाचा चहा होता त्याच्यामध्ये खाल्लं, काय नाही झालं आम्हाला,
तू? अजून बी काय झाले? काहीच नाही तुला.
काहीच नाही. काय नाही नाही
चांगली आहे की तू, धट्टाकट्टा आहे. देव जगवायचं म्हटलं ना कसं बी जगवतो,
हो काय नाही खाल्लं. आंघोळ केली गार गार पाण्याने सगळं केलं.
काही होत नाही.
कधी कोणाचा हात धरला नाही मला हेच द्या म्हणून. नाही, बस माझ्या आईची बघ, माझी बहिली आहे ना मुलगी, मुलगीची माझ्या आईची.
तर आज आमच्या सुशीला मावशीचं म्हणजे एकेकाचं नाही का थोडंसं की कसे आले काय, ओळखीनं कोणीतरी यावं. आता वाटतं आम्हाला की कोणीतरी घ्यायला यावं, न्यायला यावं, पण असं घडतं बरोबर, तर नाही जावं असं वाटत. जावं वाटतंय सुशीला मावशी?
नाही मला वाटत, तुम्ही मला पाठवू बी नका, मला कोणीकडे कुठं बी पाठवा, पण तिकडे नका पाठवा, नाही जायचं.
मुलीकडे नाही जायचं?
काय आता ना, आता नाही भेटायला आणि आता परत भेटून काय फायदा आहे?
तुझी आहे की मुलगी?
बिचारी एवढ्या डोळ्यावर कातड येऊन आम्हाला खायला घातलं जेवायला, दुःख पाणी घेऊन.
त्याला चांगलं मस्त बाबा.
चालत राहते. हां, तुमच्या एवढं तर दुःख नाही की मला.
नाही.
तुम्हाला लय दुःख आहे.
नाही एवढं कुठं एवढं दुःख? तुम्हाला एवढं दुःखी तर मला आहे.
आहे की तू भरपूर सोसले की.
काय करायचं?
हां, कितीतरी सोसले.
असं आपल्या नशिबात होतं तेव्हा घेतलं.
हां, मग मी पण तुमच्याकडे बघून शिकले हो ना मग. तू बी किती हिंडले सांग.
ते इथं झालेली एका मागणीबरोबर शेंगा घ्यायला त्या बाईने ना, तिने आपलं चोरून घेतले शेंगा. तुम्ही चोरून नाही घेतले, वाटा तुम्ही दिला ना वाटा तेवढाच घेतला आणि घेऊन गेली. माझी लेक म्हणली एवढी शेंगा कशी शेंगा आणल्या सुशल? मी म्हणलं त्याच बाबांनी दिले तेवढे आणले. त्या रायबाईने का लय आणलं? म्हणलं मला नाही माहिती, तिने चोरून घेतले होते. बांधात बांधात कोंबून शेंग बांध असतो तर बांधात गवत गवत असतं त्याच्यामध्ये आणि पावट्याच्या शेंगा.
जाऊ दे, ते काढायचं नाही, काढायचं नाही, आपण चांगलं राहायचं.
पण मी नाही घेतलं बाबा. हां, आपलं चांगलं राहायचं.
काय
आता इथे बी नाही मी चोरी मारी करत, एकच चोरी केली तेवढं पांडुरंगा.
काय नाही होत, आहे का नाही?
ओरडा ओरडा का?
चांगलं राहा, मस्त राहा, आनंदाने राहा, छान.
चांगलं
हां, आठवणच काढायची नाही सुशीलाबाई.
नाही काढायची आहे आठवण काढ.
कशाला? तुम्ही चांगलं बघून राहिला.
मी कशाला काढते? नाही काढत.
आम्ही कोण का काढत नाही. आम्ही काढते का?
हां,
नाही, नको, कशाला?
आठवण नाही येत घरच्यांची?
नाही काढायचं.
हां, नाही काढायचं आठवण घरच्यांची?
नाही नाही,
का नको?
नको, नाही काढायचं.
नाही काढायचं. मुंबई से मन, मुंबई से आया मेरा दोस्त.
मुंबईचे कोणी दोस्त
हाँ, बॉम्बे से है मेरा दोस्त है.
म्हणा गाणं म्हणा.
दोस्त को सलाम करो,
बॉम्बे से है मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को हरण करो, बॉम्बे
दोस्त दोस्त के सलाम करो, रात को खाओ पिओ, दिन को आराम करो.
बस, असंच प्रेम, असंच राहायचं छान,
से है मेरा दोस्त. रोज पाव वडा करायचं.
मस्त छान. भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणा भेटूया
भेटू आता पुढच्या पुढच्या हो रेडिओमध्ये, पुढच्या
पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये,
हा, पुढच्या ईदमध्ये
रेडिओमध्ये माझ्या ताईला
भेटू.
भेटू.
सुखी.